चा चा
बाई यांनी ना चहा करायला सांगितला. चला आता त्यांना उठविते. आले दमून खमून मळ्यातून. हो ऐका ना, चहा प्यायचा आहे ना? खाव हो चहा करायला सांगितलं आणि झोपले काय? खाव बाई, इथं.
चा चा चा
अहो चहा आणलाय, उठा ना. चहा आणलाय, उठा ना. अहो चहा आणलाय, उठा ना.
चा
हं? बाई, हे काय बोला ना, चहा चहा करते नुसते, उठा नाही बी.
चा चा.
चहा आणलाय बा, पिऊन पा. उठा लवकर. काय झालं? हा हे बाय, यांनी तर तोंड वाकडं केलं. ए देवा, आता काय करू? त्यांनी बीपीची गोळी घेतली नव्हती काय? आणि याचे तर पाय तर गार पडले. आता काय करू? अय देवा, आता काय करू? हो उठा ना. ऐकलं का? मी आले ना चहा घेऊन. हा ये देवा, आता तर डोळे झाकले काय? यो बाबा, ये देवा, आता काय करू? <laughs> इकडं तर कोणीच नाहीये, कोणाला हाक मार? अ काका, काका इकडे या ना हो. यांना काय झालं पहा ना. हे काकणे काका आहे का नाही? शेजारचे कुठे गेले? हो उठा ना. कोणाची गाडी पाहू आता काय?
अरे त्या शाताचा आवाज येऊ राहिलो.
ये चाल हं. रडायचा आवाज येऊ राहिला, काय भानगडे पाहू तरी चला.
हा,
अ उठा ना, उठा ना.
चला,
काय काय भानगड आहे काय समजा?
काय तुम्हाला?
काय झालं काय?
अहो काका, यांना पाहा ना काय झालं, उठती नाही. मला म्हणे चहा करून आणले, मग मी चहा करून आणला.
बाबूराव, ए बाबूराव,
बाबूराव तिथं नाडी बंद झाली, गेले गेले
बंद गेले. आता काय करू?
गेले गेले.
येईल. पाहा काय झालं?
अहो गेला बाबूराव गेला.
गेला. ए देवा, काय करू?
मी नडी गार अंग पडलं या बा, नाडी बंद झाली गुगे.
अहो दिवाळीला चांगले होते ना.
लय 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 चांगला बाबूराव.
ए बाबूराव,
रडू नको, बाबूराव गेला. बाबूराव लय चांगला माणूस होता बरं.
काय करू आता मी? कोणाच्या तोंडाक पाहू?
सगळ्या गावातल्या बायाचंच करायचं काम.
हा, काम ना ते कधीच कोणालाच नाही म्हणले.
हा नाही नाही
बाबूराव, आता मला मुक्कामाला कोण राय म्हण. मी महाजनपूरवरून बाबूरावला घ्यायला जायचं.
काका तुम्हाला नेहमी यायचे ना घ्यायला ते.
अरे अंधार झाला का मला म्हणायची इडा झोप तू, हे तुझंच घर समज.
म्हणले नाही काय मी काकाला नाही नेलं.
हा ना
अरे तुम्ही बीपीची गोळी दिली का?
अहो ते मला म्हणे चहा करून आण आणि लगेच मी घेऊन
काही
हा ना, लय
गेलो.
उपयोग झाला नाही.
भारी स्वभाव.
अजून लई नाव कमवायचं होतं आपल्याला.
बाबुराव, अरे तू काय स्वप्न पाहिलं होते?
नाही बाबूराव गेला काय?
ओ उठा ना, उठा ना, मी चहा घेऊन आले पहा ना.
काय झालं कांगणे, काय झालं?
बाबूराव गेला ना, बाबूराव गेला
हा?
अरे
हो, बाबूराव
काय झालं बाई? हा?
अहो गेले ना.
गेला.
अरे बापरे, बाबूराव तर गेले.
हा हा ना, गेले ना बाबूराव.
हा? थांब थांब थांब, रडू नको, रडू नको, रडू नको.
थांबा थांबा थांबा, रडू नका, रडू नका.
हं? अरे बा, रड
चहा पिले होते का?
हा,
रडू नको.
अहो चहाच करायला सांगितलं मला.
नाही नाही नाही
अरे देवा, कागणे, आता काय आपलं स्वप्न बघलं रे.
काय झालं? अहो मला चहा करायला सांगितलं चांगला, मी चहा घेऊन आले आणि
अरे बापरे बाबूराव, अरे बाबूराव, अरे काय सोडून गेला का रे आमच्या दोस्तांना तू बाबू?
नाही.
अ, उठा ना काका आले पहा ना तुम्हाला भेटायला.
हा? ए बाबू, अरे उठ.
गुगे ते तिकडे जाय, सरपंच असेल त्यांच्याकडून आता सामानाची तयारी करा.
आता काय करू माहितीये का, सरपंचाला बोलून घेऊ.
हा हा हा, सरपंचाला गुगे फोन करा.
लवकर तयारी करावं लागेल, नाही तर वास सुटेल बरं का.
नाही तर नाही नाही, ते भजन नाही, आधी ते सरपंचाला ते बाजार बिजार करावं
अरे भजन भजन मंडळीला बोलू भजन म्हणू ना.
कांगणे पाटील,
लागेल.
बर,
हा हा, नाही,
वास सुटेल. भजनी मंडळीला नंतर बोलवा,
भजने मंडळीला
हा हा,
सरपंचाला बोल.
बोलवतो, भजन म्हणू रे.
सरपंचाला भजन येतं ना
त्यांना सरपंचाला. हा,
भजन भजने मंडळीला फोन
तुम्हाला पण?
ओ काका, काका त्यांना जाळू नका ना, जाळू नका.
करतो.
नाही नाही, हा जाळू नाही, जाळावंच लागेल.
जाळीत नाही, जाळीत नाही, जाळावं लागेल ना बाई, आता काय करते.
काय ते काय आपल्या घरात ठेवायची वस्तू आहे.
अहो मला असा नवरा नाही भेटायचा परत.
नाही नाही,
किती टायमिंग किती देऊ मौतीचा टायमिंग?
आता लय वेळ, साडेबारा.
साडे तेरा, साडेबारा, साडेबारा.
साडेबारा पर्यंत आटपल ना?
हा,
बर बर.
तूप तुपाचा
लवकर लवकर.
अहो मा-
आणायला लावा, तूप चोळू पायाला जरा.
हा, सगळं सगळं बाजार सरपंचाला भेटा.
हा.
काका मला लय जीव लावायचे, तुम्ही
लय
हा,
पाहिजे ना, लय जीव
हो,
लई
लावायचे मला.
कोणालाच नव्हता सोडीत तो,
नाही नाही,
कोणाला सोडलं नाही. नाही
कोणालाच नव्हता
ये
नाही, लय मदत,
सोडीत.
गावातल्या बाईला सोडलं नाही.
लय मदत करायची ते,
कसा गेला
हा
कोणाला बी लय मदत करायची.
माझा बाब्या. या सरपंच, या आमचा दोस्त गेला ना,
काय झालं?
हा
आमचा आमचा दोस्त गेला ना.
हा, कधी झाली ही घटना?
हा, आता झाली.
साडे नऊला, साडे नऊला झाले.
असं झालं का?
हा,
जात अटॅक आला, अटॅक आला, अटॅक आला.
आणि कसं काय झालंय? काय आजारी होते का? अटॅक आला?
अहो काहीच नाही, चहा
हम्म.
चहा सांगितला.
मागितला चांगला, काहीच नाही.
हा
लगेच लगेच तोंड वाकडं केलं.
अहो, तुमच्याकडचे गुग्याला पाठवलं होतं.
हा,
हा, भेटले ते म्हणा ग- गावामध्ये तुम्ही लवकर जा, ते भजनी मंडळ सांगा गेले मला म्हण तुम्ही जा, त्यांची तयारी करा.
हा, असं का?
बरं, आता काय करू, बाजार करू मग?
बर, हा, बाजार करून आणा तुम्ही.
बाजार करून आणा, जास्त वेळ ठेवता नाही येणार, वास सुटल.
बरं, मी ज- तुमच्याबद्दल थोडक्यात यांची माहिती देतो तुम्हाला.
हा हा
जेव्हा जेव्हा आमचं आमची आमची भेट व्हायची ना, तर तेव्हा ते
हा
तुम्ही ना हात धरा ना आता असं करून.
आ, असे सांगायचे मला का बुवा मला हे दुखणं आहे, ते दुखणं आहे, पण ते काय मला वाटलं मजाकवारी म्हणायचे काय, मला हा आजार येतो.
हा, बरोबर.
नाही दुखलं ना.
आणि एकदा माहिती त्यांची डॉक्टर पै गाठ झाली होती, त्यांना बीपीचा त्रास होता बुवा.
हा, बीपीचा होता,
अहो दिवाळीला
आणि
बीपीचा त्रास होता.
तुम्हाला सांगते इतके लाडू खाल्ले त्यांनी का माप नाही
बरोबर आहे,
नाही नाही,
लय.
गुळमट काल द्यायचं मग त्यांना
ते गुळमटाना यांनाच त्रास झाला, ते बीपीची
मग.
हा
गोळी घेतली नसेल.
आणि ऐका ना, दुसरा त्यांचा परिचय म्हणला ना,
ये देवा आता काय करू?
बाई बाई आता नको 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 नको, बस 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 बस
त्यांचे मी गावात सरपंच असताना पाच सहा प्रकरण मिटवले बायांचे.
लई बेकार राहते
बस बस
अहो,
ते.
बस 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 बस.
मला तर कायम फोन यायचे.
एकही बाई सोडेल नाही गावात आपल्या.
सरपंच, सरपंच
नाही नाही,
हा,
लवकर तयारी करा आता, बाई दम नाही धरू राहिली.
लय बायचे फोन यायचे. हम्म.
अहो गावात साऱ्या बाया शिवाय देऊ राहिल्या बाबूराव गेला तर म्हण आम्हाला सोडलं नाही बाबूरावनी.
जाऊ द्या, जाऊ द्या, पण ते बाई दम नाही धरू राहिली, आता तयारी करा.
अहो ते चांगले होते, सगळ्यांना मदत करायची
सगळं केलं त्यांनी.
हम्म.
हा,
हा
सामान आणलं बरं का, ते स्मशानभूमीत टाकलं सगळं.
लय मदत करायची.
टाकलं ना, फुलं आणले ना, चला मग तयारी करू का?
हा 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 हा.
हा हा लवकर तयारी
हा हा, करा करा करा.
नका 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 नेऊ त्यांना, नका नेऊ, नका
करा. हं, हं.
नाही नाही,
नेऊ.
अहो न्यावा लागेल, कोणी नाही राहणार आता. हं. हे गेला एकटीला सोड.
अरे आता ठेवायची वस्तू आहे का? आता कोणाला तोंडाकडे पाहू?
अरे अगं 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 थांब अगं थांब थांब थांब, नको नको रडू आता,
थांबा थांबा थांबा, रडू नका वहिनी.
आता मी कोणाच्या
नको रडू.
नाही नाही, आहे ना आम्ही, रडू
आहे आम्ही आहे आम्ही आहे, नको रडू
आता कोणाच्या तोंडाकडे पाहू
नका.
नको
मी?
आणि तुला मी कमी नाही पडून देणार, आता शांत हो.
रडू अं, नको नको रडू नको रडू.
अहो तुम्हाला काय करू आता, मा सोन्यासारखा नवरा गेला.
शांत.
हा बरोबर आहे,
आहे आहे मी
आता तर द्यायच्या जाऊ द्या ना, आम्ही आहे
पण आम्ही आहे ना तसं.
आहे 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 आहे.
ना. हा?
अं, अरे अगं बाई थांब आता, आता लय नको रडू. अं, अं, रडू नको आता, बस
देता रे देता रे द्या आता. मा
अहो लय
बस,
पोटातलं केळ काल होतं, पण आता काय करू?
नको रडू.
अहो लय चांगले रोज करायची ते मला मदत कामात.
हा आम्ही करू आम्ही करू हा हा, करू.
हा त्यांची कसर आम्ही काढून टाकू. आम्ही काय काय सुखा दुःखाला सहभागी वाजाऊ.
हा
हा.
देता रे
ओ
हो
आता.
अहो तयारी करा, चला आता.
हा, मी आता पाहतो, तयारी करतो आता, तयारी करतो आता मी.
आता फुलं येऊन पडले, आता तुम्ही सेवा करा. काय करायची बावीस मिनिट.
सेवा तुपा तुप तुपाची बरणी नाही आणली कांगणे
हा
हा ते सगळं सगळं आम्ही पाहतो
पाटील.
भजन मंडळी लावेले, आता येतो मग मी.
मी.
रडू नको रडू नको आता, रडू नको, जाऊ दे जाऊ दे जा.
काका आता काय करू मी सांगा ना, आता कोणाच्या तोंडात
आता काय करती, आता जे व्हायचं होतं ते झालं. हं? हे काय आपल्या हातात आहे का?
आता काय?
आता नको रडू, आता जाऊ दे आता.
चला चला, जाऊ दे आता.
हा, बस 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 बस.
नाही नाही थांबा,
अरे भाऊ आता नको रडू, गेला तो.
थांबा थांबा, ए थांबा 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 थांबा, जाऊ द्या.
बस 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 बस, रडू नका.
चला आता चला.
चला चला,
चला आता, चला चला चल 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 चल.
हो चला
काय करू आता?
चला आता.
काय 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 रडू नको आता, बस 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 बस, आता नको रडू, झालं बस. घुगे पाटील बस आता, बस बस, आता नका लय रडू बरं आता.
ए गुगे गुगे बस. चला, आम्ही आहे, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्यासाठी आम्ही कधी तयार आहे.
चला आता. हा आहे आहे आम्ही आता काय करा, तो पोरासोराकडे लक्ष दे आता, घराकडे लक्ष दे, आणि काही अडी अडचण आली तर आम्हाला कळव, आम्ही आहे.
हा हम्म हम्म
काही घाबरू नको, काही नको, जाऊ दे आता, बिचारांना अटॅक आलाय, जाऊ दे जाऊ दे आता.
हम्म हम्म
हा आता आम्ही जाऊ का आता? हा येतो आम्ही, जा आता.
तशी काय मदत लागली तर निम्या रात्री सरपंचाला फोन करा.
हा आहे सरपंच आहे, आम्ही आहे, काही काळजी करायची नाही.
बसा.
हम्म.
जाऊ द्या, पण बाबुरावचा स्वभाव एकच नंबर होता बघ.
अहो लय भारी स्वभाव होता त्यांचा, देवाला कस काय आवडले काय माहिती.
हा ना,
तसं काय नाही, आता जे आवडन ते नेणारच आहे ते, बरं मार्गे जायचंय.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. सरपंच
अहो मला म्हण मी पन्नास वर्ष जगणार आहे अजून.
त्याने काय
नाही नाही, तसं मला
अडोतीस
सांगते,
म्हणले होते.
अडोतीस वर्ष अडोतीस अटॅक आला ना, अटॅक.
मरण कोणाच्या हातात आहे का? हं.
त्यांचे स्वप्न साकार करा तुम्ही.
आता एकट्या बाईनं कुठे पाहायचं?
आता काही काही आडी अडचण आली ना, सरपंच भक्कम आहे आपलेवाले, त्यांना फोन करा.
आपण आहेत ना, आपल्याला कुठे जायचंय?
मला कांगणे साहेबांना फोन करा. अर्ध्या रात्री कामं येऊ आम्ही तुम्हाला, काहीच काळजी करू नका.
हम्म
मरण हे कोणाच्या हात
जाऊ दे आता, जे नशिबात होतं ते झालं, आता काय
नाहीच
मरण कोणाच्या
करा
नाहीच नाहीच वेळेवर येईन फोन उचलले नवनीच कोणी काही केलं तर मी करेल, बस मी आई जवळच आहे.
हातात नसतं. हा जवळ मित्र आहे आपले
मग.
हा हा बस.
सपकाळ साहेब.
हम्म.
हा.
चालेल,
निघतो मग आम्ही आता. हा?
पोराकडे लक्ष राहू द्या आता.
येऊ का मग आम्ही?
हा, जास्त टेन्शन ना घेऊ.
काका, लक्ष राहू द्या आमच्याकडं.
हा, ये-
हो,
हो हो, आहे आहे
येतो मी
लक्ष राहू दे.
आहे, बस बस
हा
थोड्या वेळाने येतो लगेच
बस बस. हम्म.
हा हा.
चक्राला इकडे.
आता ते भाकरी घेऊन यावं लागतील.
शांत व्हा तुम्ही आता आणि निवांत झोपा.
वडू आता सामान घेऊन ये आता.
हा, त्रास करून घेऊ नका जीवाला.
नाही, आम्ही आता तिकडे नदीवर जाऊन पाहतो ना, नाही तर नेते त्याला कुत्र्याला ओढून, बरं आहे का नाही?
हा.
चला, एक चक्कर मारून येऊ आता नदीवर.
चला चला.
बाई गेले ग माई सोन्यासारखा नवरा. हे लोक काय आता येतील, पाच मिनिटं बसतील, निघून जातील. कुठं पाहू आता यांना. बाबूराव, तुम्ही कधी येशाल आता? आता मला भेटणार आहे का तुम्ही? <laughs> आता काय करू, घरात कशी जाऊ आता? <laughs> तुमची लय आठवण येते मला. <laughs>